नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, घरात कुटुंबाच्या आरोग्यासाठी दररोज ही एक वस्तू नक्की जाळावी. मित्रांनो, ही वस्तू आपण जेव्हा घरात जाळतो आणि रोज जाळतो तेव्हा आपल्या घरात जी वाईट ऊर्जा असते, जिला आपण नकारात्मकता बोलतो, नकारात्मक ऊर्जा बोलतो, ती ऊर्जा या वस्तूने नष्ट होते, वाईट शक्ती नष्ट होते, राहू केतूचा वास तो नष्ट होतो, बाधा अडचणी समस्या संकट दूर होतात, जीवाणू विषाणूचा नाश होतो. म्हणून ही वस्तू आपल्याला आपल्या घरात दररोज संध्याकाळी जाळायची आहे. तर मित्रांनो, ही वस्तू कोणती आणि संध्याकाळी केव्हा जाळायची? तर जेव्हा आपण देवपूजा करतो 6, 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान, त्यावेळेस आपण ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळण्यासाठी आपल्याला दोन गोष्टींची गरज आहे. पहिली गोष्ट कापूर आणि दुसरी गोष्ट लवंग. हो, मसाल्यात जेवणात जी लवंग आपण वापरतो ती लवंग आपल्याला जाळायची आहे. कापुराची 1-2 वळी घ्यायची, ती कापुराची वळी एखाद्या वाटीत किंवा दिव्यात किंवा पंतीमध्ये ठेवायची आणि त्या कापुराच्या वळीवर एक अखंडित कुठूनही तुटलेली फुटलेली अशी लवंग घ्यायची आणि ती त्या कापुराच्या वडीवर ठेवायची आणि नंतर तो कापूर जाळावा, कापूर पेटवावा. लवंग आणि कापूर पूर्ण जळेपर्यंत तो वाटीतच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी जेही त्याच्यात उदी असेल ती बाहेर टाकायची, घराच्या बाहेर टाकायची. तर असं रोज दररोज एक कापूर आणि एक लवंग तुम्ही जाळायचे आहे. याने राहू केतूचा वास नष्ट होतो, नकारात्मकता नष्ट होते, वाईट शक्ती दूर होते, घरावर जीही बाधा, नजरदोष, अडचणी आहेत ते नष्ट होतात. म्हणून हा उपाय तुम्ही दररोज करायचा आहे. आणि जर तुम्हाला हा उपाय, हा तोडगा दररोज करणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी ही वस्तू दर मंगळवारी किंवा दर शनिवारी जाळली तरी चालेल. जर रोज जमत नसेल तर मंगळवार किंवा शनिवारचा एक दिवस आठवड्यातून ठरवून घ्यायचा आणि तेव्हा मग ही जाळावी. तर नक्की हा उपाय करा. Shree Swami Samarth.